हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गुपिताच्या सावल्या. पुण्याच्या एका मोठ्या कॉलेजमध्ये प्रियांका सावंत नावाची मुलगी शिकत होती. ती साधी, गोडसर, पण तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं असायचं. कॉलेजमध्ये सर्वांशी छान बोलायची, पण ती स्वतःच्या आयुष्याबद्दल फारशी काही सांगायची नाही. एके दिवशी ग्रंथालयात ती जुनी डायरी हाताळत होती. ही डायरी तिला तिच्या आजीच्या घरातून मिळाली होती. त्या डायरीत काही रहस्यमय कथा वगैरे लिहिल्या होत्या, पण प्रियांकाला त्यांच्या शब्दांमध्ये एक गूढ वाटत होतं. त्याच ग्रंथालयात दुसरीकडे आदित्य देशमुख उभा होता. तो एका प्रसिद्ध IT कंपनीत नोकरी करायचा, पण कॉलेजमध्ये अजूनही काही प्रकल्प पूर्ण करायचे होते. आदित्य आणि प्रियांकाला खूप वेळा एकत्र पाहिलं जायचं, पण त्यांच्यात फारसं बोलणं नव्हतं. त्या दिवशी आदित्य ग्रंथालयात आले आणि प्रियांकाला पाहून म्हणाला, "अहो, अजूनही तुझ्या त्या जुन्या गोष्टींमध्ये हरवलेली आहेस का?" प्रियांका थोडी हसून म्हणाली, "हो, काही गुपितं शोधायची आहेत मला, पण ती अजून सापडली नाहीत." आदित्य म्हणाला, "तर मग एकत्र वाचू काही? कदाचित काही क्लूज मिळतील." दोघांनी ती डायरी एकत्र वाचायला सुरुवात केली. डायरीतील काही शब्द समजायला खूप अवघड होते. पण त्यांच्या प्रयत्नांनी एक गुपित उलगडायला सुरुवात झाली. त्या डायरीमध्ये एक जुना पत्र होतं. त्यात लिहिलं होतं, सत्याचा शोध डोक्याच्या कडा पाण्यावर असतो, जिथे सावल्या नृत्य करतात. दोघेही हे वाक्य समजून घेण्यासाठी खूप विचार करत होते. डोक्याच्या कडा म्हणजे मन आणि पाण्याचा अर्थ भावना नसावा, प्रियांका म्हणाली. हो, पण सावल्या नृत्य करत असलेल्या ठिकाणी काय रहस्य दडलेली असतील? आदित्य विचारात पडला. त्या दिवशी संध्याकाळी प्रियांका आणि आदित्य गावाकडे गेले. गाव पुण्यापासून सुमारे 30 किलोमीटर दूर होतं. गावात एक जुना वाडा होता, जिथे लोक म्हणत होते की रात्री काळ्या सावल्या फिरतात. गावकऱ्यांनी त्यांना सांगितले की तो वाडा आधी एखाद्या महाशयाचा होता, पण त्यानंतर तो रहस्यमय कारणांनी रिकामा पडला. प्रियांका म्हणाली, "आपण त्या वाड्याचा शोध घ्यायला पाहिजे." आदित्यने खूप विचार करून होकार दिला. त्या वाड्याजवळ पोहोचल्यानंतर प्रियांका आणि आदित्य काही विचित्र आवाज ऐकले.
काय होता हा आवाज? आदित्यने विचारलं. म्हणजे तेच काळ्या सावल्या असाव्यात, प्रियांका म्हणाली. ते दोघे हातात हात घालून वाड्यात प्रवेश करत होते. अंदर सगळं काळं आणि धूसर होतं. काही जुनी पुस्तके, खूप दिवसांनी उघडलेली कोठडी आणि एक जुना फोटो त्यांना दिसला. त्या फोटोत प्रियांकाचा पूर्वज दिसत होता, ज्याचं नाव रामचंद्र सावंत होतं. फोटोखाली एक कोड लिहिलेला होता. कोड वाचायला सुरुवात केली तेव्हा त्यांना काही अशा शब्दांशी सामना झाला, ज्याचा संबंध प्राचीन संस्कृतीशी होता. हे काही गुपित असावं, आदित्य म्हणाला. आपल्याला हा कोड उलगडायला हवा, प्रियांका म्हणाली. कोड उलगडताना प्रियांका आणि आदित्यचं नातं आणखी घट्ट होत चाललं होतं. त्यांना एकमेकांच्या मनातल्या भावना समजायला लागल्या. पण प्रेमाचा हा प्रवास सरळ नव्हता. त्या दोघांच्या आयुष्यात थोडं थरार, थोडं रहस्य होतं, ज्यामुळे प्रेम अजून जिवंत आणि रंगतदार होत चाललं होतं. कोड उलगडल्यानंतर प्रियांका आणि आदित्यला कळालं की त्यांना अजूनही अनेक गुपितं शोधायची आहेत. त्या दोघांनी ठरवलं की हे रहस्य उलगडण्यासाठी दोघांनी एकत्र राहून शोध घ्यायचा. त्या रात्री दोघांनी शहराच्या उजेडात एका दुसऱ्या रहस्यमय गावी जाण्याचा विचार केला. त्या गावी पोहोचल्यानंतर त्यांना एका जुन्या किल्ल्याचे दर्शन मिळाले. किल्ल्याच्या कोठारात त्यांना काही जुनी कागदपत्रे आणि खास धातूची वस्तू सापडली. त्या वस्तूमुळे त्यांचा शोध अधिक गडद आणि थरारक बनला. त्या दोघांनी दिलेल्या गुपिताचा वेग वाढवला. आधीच असलेल्या प्रेमात थोडीशी खळबळ होती, पण त्यांनी ठरवलं की कोणतीही अडचण येऊ देऊ नये. प्रियांका आणि आदित्य आता तयार होते नवीन गुपितांसाठी, नवीन रहस्यमय प्रवासासाठी. त्यांच्या प्रेमाच्या सावलीत अजून काही गुपित दडले होते, जे ते लवकरच उघडणार होते. प्रियांका आणि आदित्य त्या जुन्या वाड्यात पहिल्यांदाच रात्र काढणार होते. बाहेर पाऊस पडत होता, वीज चमकत होती आणि वाड्याच्या प्रत्येक भिंतीतून गूढ आवाज निघत होता. जुन्या लाकडी खिडक्या वाऱ्याने थरथरत होत्या, जणू कोणी त्या जोराने हलवतंय. प्रियांकाने आदित्यचा हात घट्ट धरला. तुला खात्री आहे ना आपण हे करतोय ते बरोबर आहे? आदित्य हसून म्हणाला, आपण इथं प्रेम शोधायला नाही, सत्य शोधायला आलोय. पण प्रेम तर आपोआप होतंय. त्याचा हात तिच्या बोटांवरून फिरला आणि क्षणभर वाड्याचं रहस्य विसरून तिच्या डोळ्यांत तो बुडून गेला.
भिंतीच्या कोपऱ्यात एक लाकडी पेटी सापडली. त्यावर तांबड्या रंगाची मोहर होती. RS. Priyanka थक्क झाली. हे तर माझ्या पूर्वजांच्या नावाचं आद्याक्षरांसारखं आहे. रामचंद्र सावंत. पेटी उघडल्यावर आत एक नकाशा होता. त्या नकाशात गावाबाहेरच्या एका तलावाकडे जाणारा मार्ग दाखवलेला होता. आणि खाली लिहिलं होतं, भावनांच्या पाण्यातच सत्य बुडालेलं असतं. आदित्य म्हणाला, म्हणजेच आपल्याला त्या तलावात काहीतरी सापडणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दोघं तलावाजवळ पोहोचले. पाणी शांत होतं, पण त्याचा गडद हिरवा रंग काहीतरी लपवत होता. ते दोघं तलावाच्या कडेला बसून नकाशा पाहत होते. प्रियांका तलावात हात घालून म्हणाली, पाणी किती गार आहे, जणू एखाद्या गुपिताचं तापमान सांभाळतंय. आदित्य हसत तिच्याकडे पाहत म्हणाला, गुपित तर तू सुद्धा सांभाळतेस, पण तुला ते उलगडायचंय. त्यांचं बोलणं तिथेच थांबलं, कारण तलावाच्या तळातून एक छोटं लोखंडी डबं वर तरंगलं. डबं उघडल्यावर आत एक जुना लॉकेट आणि एक कागद सापडला. कागदावर लिहिलं होतं, प्रेमाच्या सावलीत विश्वासाची परीक्षा होते. सावलीवर पाय टाकलास तर अंधार गिरवून टाकेल. लॉकेट उघडल्यावर आत दोन व्यक्तींचा फोटो होता. एक तरुण पुरुष आणि एक सुंदर स्त्री. तो पुरुष रामचंद्र सावंत आणि स्त्री प्रियांकासारखीच दिसणारी. आदित्य थक्क झाला. हे काय? तूच आहेस का ही? प्रियांका हादरली. नाही, पण ही माझी आजी असू शकते. नकाशात आणखी एक ठिकाण चिन्हांकित होतं. वाड्याच्या मागचं गुप्त दार. रात्री ते दोघं पुन्हा वाड्यात गेले. गुप्त दार उघडल्यावर एक अरुंद जिना खाली जात होता. जिन्याच्या तळाशी एक खोली होती, ज्यात भिंतीवर फक्त एकच ओळ लिहिलेली होती. प्रेमानं जिंकलेलं सत्य कधीच मरत नाही. त्या खोलीत त्यांना एक जुनं पुस्तक सापडलं. त्यात लिहिलं होतं की रामचंद्र सावंत एका ब्रिटिश अधिकारिणीवर प्रेम करायचा, पण ते प्रेम समाजाने स्वीकारलं नाही. त्या दोघांनी गुपचूप लग्न केलं, पण त्यानंतर अचानक रामचंद्र गायब झाला.
लोक म्हणतात त्याचा खून झाला, पण कोणीही पुरावा शोधू शकला नाही. हे ऐकून प्रियांका भावूक झाली. म्हणजे आपल्या घराचं प्रेमकथेचं रहस्य आजवर कोणी पूर्ण केलं नाही. आदित्यने तिचा हात धरून म्हटला, मग आपण ती पूर्ण करू. त्या रात्री वाड्यात वीज गेली. अंधारात प्रियांकाला कुणीतरी तिच्या कानात हळू आवाजात म्हणालं, सावध राहा. ती ओरडली, पण आदित्य लगेच जवळ आला. काय झालं? कुणीतरी इथे आहे. सावल्या हलतायत. आदित्यने टॉर्च लावली आणि त्यांना भिंतीवर माणसाची सावली दिसली, पण तिथे कोणीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी वाड्यातील जुन्या मजल्यावर शोध घेतला. तिथे लाकडी पट्ट्याखाली एक चांदीची अंगठी सापडली. त्या अंगठीवर रामचंद्र सावंत आणि त्या ब्रिटिश स्त्रीचं नाव कोरलेलं होतं. प्रियांकाच्या डोळ्यात पाणी आलं. हेच पुरावा आहे की त्यांचं प्रेम खरं होतं, पण कोणीतरी त्यांना वेगळं केलं. गावातल्या एका वृद्ध महिलेनं सांगितलं की रामचंद्रला ब्रिटिशांविरोधात गुप्त संदेश पाठवण्याच्या आरोपावरून मारलं गेलं. पण खरी गोष्ट अशी होती की त्यांच्या प्रेमाला मान्यता देणं त्या काळच्या लोकांना मान्य नव्हतं. प्रियांका आणि आदित्यने ठरवलं की ही कथा सगळ्यांसमोर आणायची. त्यांनी ती प्रेमकथा लिहून गावातल्या चौकात वाचून दाखवली. कथा वाचून लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. गावकऱ्यांनी त्या वाड्याला प्रेमाचं स्मारक घोषित केलं आणि तलावाजवळ रामचंद्र आणि त्यांच्या प्रेयसीच्या आठवणींचा एक छोटा स्मारक बांधला गेला. त्या रात्री प्रियंका आणि आदित्य तलावाजवळ बसले होते. चंद्रप्रकाशात पाणी चमकत होतं. आदित्य तिच्याकडे पाहत म्हणाला, तुझ्या डोळ्यातही तेच सावल्यांचं गूढ आहे, जे मला आयुष्यभर उलगडायचंय. प्रियंका हसत म्हणाली, आता सावल्या नाहीत, फक्त आपलं प्रेम आहे. त्यांनी एकमेकांना मिठी मारली आणि जिथे एक प्रेमकथा अपूर्ण राहिली होती, तिथे दुसरी नव्याने सुरू झाली. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.